Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur काँग्रेसच्या नेत्यांनी घेतली मुंबईत सुशीलकुमार शिंदे यांची भेट. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेत्यांनी मुंबईत आज भेट घेतली. गेल्या अनेक दिवसापासून तालुका अध्यक्ष निवडीवरून सोलापूर जिल्हा काँग्रेसमध्ये अंतर्गत गदारोळ निर्माण झाला होता. त्या पार्श्वभूमीवर मागील पंधरा दिवसापूर्वी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांना सोलापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी, देखरेख व नियंत्रण समितीचे अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी म्हसवड जिल्हा सातारा येथे भेट घेतली होती. त्यानंतर जिल्ह्यातील कामाचा आढावा देऊन चर्चा करण्यात आली होती. त्यानंतर आज देशाचे नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची मुंबईतील त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन यावर चर्चा करण्यात आली. यावेळी सुशीलकुमार शिंदे बोलताना असं म्हणाले की धवलसिंह मोहिते पाटील यांचं काम उत्तम असून नवे व जुन्याचा मेळ घालून आपण एकत्रितपणे काम करावे असा सल्लाही दिला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी, सोलापूर जिल्हा देखरेख व नियंत्रण समितीचे अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे उपस्थित होते. दरम्यान सोलापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली.
आज अ, देशाचे नेते आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांना भेटण्याचा योग आला आणि सोलापूर जिल्ह्याचे ब्लॉक अ, च्या निवडी संदर्भात एक अ, सकारात्मक चर्चा झाली. माझ्याबरोबर अ, प्रदेशचे प्रवक्ते अ, सन्मान्य काकासो कुलकर्णी साहेब आणि देखरेख क- कमिटीचे प्रमुख सन्मान्य विजयकुमारजी हत्तुरे साहेब, तिघांबरोबर अ, आदरणीय शिंदे साहेबांशी चर्चा होऊन शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारे प्रकारे बांधणी काँग्रेस पक्षाची जिल्ह्यामध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आम्हाला सूचना दिल्या. त्या पद्धतीने भविष्यामध्ये बांधणी जिल्ह्यामध्ये अतिशय चांगली होईल हा विश्वास अ, व्यक्त करून आम्ही आज मुंबई या ठिकाणी साहेबांची भेट घेऊन येतो.